नमस्कार, उज्ज्वला होम किचन मध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण गौरी गणपती विशेष असे ओल्या नारळाच्या करंज्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. छान अशा खुसखुशीत होतात आणि आठ ते दहा दिवसात आरामात टिकतात. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता त्यासाठी मैदा लागणार आहे आपल्याला. दोन वाट्या मैदा आपण येथे घेणार आहोत. छान असा मैदा चाळून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. वजनी माप याचं दोनशे ग्रॅम आहे मैद्याचं. आता यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि कडकडीत गरम करून आपण दोन चमचे साजूक तूप मोहन म्हणून घातलेलं आहे. छान असं तूप व्यवस्थित सर्व पिठाला लागेल असे मिक्स करायचे आहे. चोळून व्यवस्थित घ्यायचं आहे. असा मुटका करून बघायचा आहे. मुटका वळला की समजून घ्यायचं आपलं मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून छान आपल्याला या पिठाचा डो बनवून घ्यायचा आहे. फारही याला आपण पातळ किंवा बनवायचं नाहीये. छान असं घट्टसर पीठ भिजवायचं आहे. झाकून ठेवूया थोड्या वेळासाठी. आता ओल्या नारळाची चव लाग घेणार आहोत आपण. चार वाट्या घेतलेली आहे, दोन वाटी गूळ घेतलेला आहे, दोन चमचे खसखस, दोन चमचे ड्रायफ्रूटचे काप आणि एक चमचा वेलची पावडर आपल्याला लागणार आहे. कढईमध्ये आपण एक चमचा साजूक तूप गरम करून त्यामध्ये खसखस आणि ड्रायफ्रूटचे काप हे छान असे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहे. हे भाजले की यामध्ये आपण जो ओला नारळ घेतलेला आहे तो थोडा थोडा करून टाकून भाजून घ्यायचा आहे. आता एक दोन मिनिटं परतवल्यानंतर आपण जो गूळ घेतलेला आहे दोन वाटी तो येथे टाकायचा आहे. गुळाचे प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. सर्व गूळ व्यवस्थित मेल्ट झालेला आहे या मिश्रणामध्ये. आता वेलची पावडर टाकून घेऊया. वेलची पावडर सुद्धा छान मिक्स करून घेऊया व्यवस्थित अशी. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. या स्टेजला आपण येथे दोन पाव दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेऊया. ही ऑप्शनल आहे, परंतु टाकल्यामुळे आपल्या करंजीची टेस्ट फार छान येते. आता ही सुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ. छान असा याचा सुगंध सुटलेला आहे वेलची पावडरमुळे आणि गुळाचा सुद्धा फार मस्त असा सुगंध येत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रण आपलं मोकळं सळसळीत झालेलं आहे, म्हणजेच आपला गूळ आणि खोबरं व्यवस्थित आपण मापात पडलेलं आहे. आता हे मिश्रण आपण या भांड्यामध्ये काढून घेऊन थंड करायला ठेवूया आणि पुढची तयारी करायला सुरुवात करूया. आता याला करंजी करण्यासाठीचं जे आपण डो बनवून ठेवला होता तो पुन्हा एकदा छान असा मऊ करून घेऊ.
एक तीन ते चार मिनिटं आपण याला मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या करंज्या छान होतात. पीठ असं छान मऊसूत भिजलं की आपल्या करंज्या छान खुसखुशीत अशा होतात. आता या पिठाचे छोटे छोटे पेढ्या एवढे गोळे घ्यायचे आहेत, उंडे घ्यायचे आहेत आणि याच्या लाट्या करून घ्यायच्या आहे. आता या लाट्या करत असताना आपल्याला फारही पातळ किंवा फारही जाड करायच्या नाहीये. सगळीकडे सारख्या प्रमाणात लाटणं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारख्या आकाराची आपली लाटी तयार होते. आता आपली लाटी लाटून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपल्याला आव-, आवडत असेल तर तीन ते चार लाट्या एकदम बनवून घ्यायच्या, नाही तर एक एक लाटी करून अशा प्रकारे करंजी करून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे माझ्याकडे करंजीचा साचा आहे, यामध्ये ही पोळी अशी ठेवायची आणि दोन ते तीन चमचे भरपूर असं सारण व्यवस्थित भरायचं. पोळी दुमडून घ्यायची आहे आणि या साच्याला असा दाब देऊन घ्यायचा आहे. साच्यामध्ये करंजी केल्यामुळे सर्व करंज्या आपल्या एकसारख्या छान दिसतात. हे बघा किती छान आकाराची आपली करंजी तयार झालेली आहे, आपण बघू शकता इथे. आता दुसरी सुद्धा करंजी आपण त्याच पद्धतीने इथे करून बघणार आहोत. हे बघा झटपट अशा करंज्या यामुळे बनवून होतात. एक एक लाटी केली तरी सुद्धा चालेल किंवा तीन चार तीन चार लाट्या एकदम करून ठेवल्या तरी सुद्धा चालू शकेल येथे. पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. आपण साच्यामध्ये अशा पद्धतीने लाटी ठेवायची आहे आणि व्यवस्थित असं सारण भरून घ्यायचं आहे. दोन ते अडीच चमचे किंवा तीन चमचे, जेवढं आपण जास्त व्यवस्थित सारण भरू तेवढीच आपली करंजी सुद्धा खायला फार छान लागते, पोकळ होत नाही. बघा दुसरी सुद्धा करंजी आपली बनवून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने सर्व करंजी आपण तयार करून घेतलेले आहे. आपण बघू शकता इथे एकसारख्या आकाराच्या मस्त अशा करंज्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता या तळून घ्यायच्या आहे, त्यासाठी कढईमध्ये तेल आपण छान गरम करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये करंजी टाकली की गॅस आपल्याला मध्यम कमी करायचा आहे, लो करायचा आहे, म्हणजे करंजी पटकन लाल होणार नाही. आलटून पलटून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. फारही लाल करायचं नाहीये किंवा फारही पांढरट ठेवायचं नाहीये ह्याला. खरपूस अशी करंजी आपण तळून घेणार आहोत. येथे आपल्या कलर करंजीचा कलर चेंज होताना आपल्याला दिसत असेल. हे बघा मस्त असं याला गोल्डन कलर यायला सुरुवात झालेली आहे.
मंद आचेवर आपण करंजी तळली की छान खमंग खुसखुशीत होते. बघा किती छान अशा आपल्या करंज्या तळून झालेल्या आहे. एक एक करून सर्व करंज्या याच पद्धतीने आपण तळून घेतलेल्या आहे. आपण बघू शकता येथे. हे बघा, नक्की ट्राय करा ही रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. किती खुसखुशीत झाली आहे तुम्हाला या आवाजावरून लक्षात आलेच असेल येथे. बघा, आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.